वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देहू व आळंदी जिल्हा पुणे येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं दर्शन घेतलं. आज देहूवरून आणि उद्या आळंदीहून जगद्गुरू तुकाराम महाराज आणि सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. देहू येथील मुख्य मंदिर असलेल्या स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झाले नतमस्तक. श्री मुश्रीफ म्हणाले, सद सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या दर्शनाने धन्य झालो. समस्त वारकरी, साधू संत आणि भाविकांना घातला दंडवत. यावेळी मंत्री श्री मुश्रीफ यांनी बियाणे संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. देहूमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण जालिंदर महाराज मोरे, पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विश्वस्त आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्त परायण शिवाजी महाराज मोरे, हरिभक्त परायण सचिन महाराज पवार, हरिभक्त परायण चैतन्य महाराज वाडेकर, पुणे जिल्हा वारकरी महासंघाचे अध्यक्ष विलास तात्या बालवडकर, जेजुरी संस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे आदी उपस्थित होते. आळंदीमध्ये संत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ महाराज, विश्वस्त हरिभक्त परायण चैतन्य महाराज कबीर, हरिभक्त परायण सौरभ महाराज शिंदे, ॲडव्होकेट राजेंद्र विश्वस्त भावार्थ देखणे, विश्वस्त पुरुषोत्तम पाटील आदी उपस्थित होते.